Swargandharva Sudhir Phadke हा चित्रपट एक मे महाराष्ट्र दिनी प्रदर्शित झाला. या चित्रपटामध्ये बाबूजींचं वैयक्तिक जीवन कसं होतं हे अतिशय उत्तमरित्या दिग्दर्शक योगेश देशपांडे यांनी मांडले. स्वरांनी कंठ जरी भरलेला असला तरी बाबूजींची आर्थिक बाजू मात्र फार कमकुवत होती. बाबूजींनी त्यांच्या तरुण वयामध्ये किती कष्ट केलं ही सगळं काही या चरित्रपटात दाखवले खरं. आज त्यांच्याकडे पैशांची कमी नाहीये, चाहत्यांची कमी नाहीये, पण एकेकाळी बाबूजींना भूतकाळात एक वेळेसच्या जेवणासाठी देखील वणवण करावी लागली होती. Swargandharv Sudhir Phadke या चित्रपटामध्ये त्यांचा हा सगळा प्रवास दाखवलाय. महाराष्ट्रातच नाही तर अगदी जगभरातही या चित्रपटाने प्रसिद्धी मिळवली आहे. विशेष म्हणजे अमेरिकेत या चित्रपटाचे शंभर शो हे हाऊसफुल झाले. या निमित्ताने बाबूजींच्या जीवनातील काही किस्से जे त्यांनी जगाच्या पाठीवर या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिले तेच आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अगदी शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. कॅमेऱ्यावर माझ्यासोबत आहे साक्षात सावंत. शाखेतील स्वयंसेवक असलेल्या रायकर यांच्या खोलीमध्ये बाबूजींना आणि गाडगीळ यांना निवारा मिळाला. आता राहायला तर जागा मिळाली, पण जेवणाचं काय? एके दिवशी रायकर यांनी बाबूजींना तुमच्याकडे किती पैसे असं विचारलं. त्यावर बाबूजींनी खिसे झटकले, त्यातून दोन अडीच रुपये निघाले. यावर रायकर त्यांना म्हणाले की इतक्या पैशात रोज जर तुम्ही एक वेळ जेवलात तर आठ दहा दिवस निघतील, पण पुढे काय? बाबूजींनी विचार केला, पण त्यांना काही सुचत नव्हतं. शेवटी रायकर यांनीच त्यांना एक योजना सांगितली. बाबूजी, गाडगीळ आणि रायकर या तिघांनी मिळून रोज वर्गणी काढायची. एक स्टोव होता, भांडी होती. रोज प्रत्येकाने दोन पैसे तांदळासाठी, एक पैसा दह्यासाठी, दोन पैसे आमटीसाठी द्यायचे. रॉकेल आळीपाळीने लागेल तसं घेऊन यायचं. मग काय, ठरल्याप्रमाणे योजनेला सुरुवात झाली. काही दिवसांनी रायकर जिथे राहत होते तिथे पहिल्या मजल्यावर एक खानावळ होती. तिथून आमटी आणत तिथे कामाला येणाऱ्या एका माणसाला एक बिडी दिली की तो दोन पळ्या जास्त आमटी द्यायच्या. दीड आण्याचे तांदूळ, त्यानंतर दीड पैशांचं ताक, दीड आण्याची आमटी, एवढ्यात आमच्या तिघांचं म्हणजेच त्या तिघांचं पोट भरायचं. अशी पैशांची जुळवाजुळव करून बाबूजी यांनी आपलं पोट भरलं. आता या पुढचा आणखीन एक किस्सा. जेवणासाठी या तिघांनी कसे पै पै जोडले ते आपण ऐकलं, पण असं किती दिवस चालणार होतं? कारण बाबूजींचे गाण्याचे कार्यक्रम होत नसल्यामुळे जवळ असलेले पैसे कधीतरी संपणारच होते. त्यानंतर पुढे काय याचा विचार केल्यानंतर बाबूजींनी चहाचा धंदा करायचं ठरवलं. चहाचा व्यापार करायचे ठरल्यानंतर बाबूजी यशवंत केदारे या त्यांच्या मित्राकडे गेले. त्यांनी आपली योजना त्यांना सांगितली. केदारे यांनी त्यांना दहा रुपये भांडवल म्हणून दिलं. दहा रुपयांचा वेगवेगळ्या प्रकारचा चहा त्यांनी खरेदी करायचा, त्याचं मिक्सर करायचं आणि घरोघरी जाऊन ते विकायचं. त्यातून जे पैसे येतील ते केदारेंकडे द्यायचे. त्यातून भांडवलासाठी पैसे वगळता उरलेले पैसे बाबूजींना केदारे परत देणार असं ठरलं. बाबूजींनी चहाच्या घाऊक व्यापाऱ्याकडे जाऊन orange pekoe, brown pekoe, pekoe सुदांग आणि डस्ट असे चार प्रकारचे चहा आणले. ते मिक्स केले, त्याच्या पुड्या केल्या आणि ते विकायला सुरुवात केली. त्यातून पैसे मिळतील असं बाबूजींना खरं वाटलं होतं, पण पहिल्याच गिरायकीने त्यांना दणका दिला.
बाबूजींना तो गिराईक म्हणाला की आमची चहाची पुडी ठरलेली आहे, आमचा वाणी तो आम्हाला आणून देतो, पैसे लिहून ठेवतो आणि आम्ही त्याला ते नंतर देतो. तुम्ही हवं तर तुमची पावपुडी ठेवून द्या, आम्हाला आवडली तर पुढच्या महिन्यात या आणि पैसे घेऊन जा. झालं. पहिल्याच दिवशी बाबूजींचा आत्मविश्वास डगमगला, पण तरीही त्यांनी जिद्दीने पंधरा वीस दिवसात चहा संपवला आणि हिशोब केला तर अडीच रुपये फायदा झाला. पण भांडवलाला जास्त पैसे जातील, नफा कमी होईल हा सारासार विचार केला आणि बाबूजींचा चहाचा व्यापार ठप्प पडला. पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. दुसऱ्या धंद्याचा पुन्हा एकदा बाबूजींनी विचार केला, तो म्हणजे भाजी विक्रीचा. लोकांना भाजी रोज लागते, त्यामुळे तो धंदा कसा चालतो याची चौकशी त्यांनी आधीच करून ठेवली. गिराईक तयार होती. ठरल्याप्रमाणे चहाचा व्यापार बंद झाला आणि भाजी विक्रीचा व्यापार बाबूजींनी सुरू केला. पहाटे तीन वाजता बाबूजी उठले. ट्रॅम पहाटे सुरू न झाल्यामुळे पायी भायखळ्याच्या भाजी मंडईत गेले. भाज्या घेतल्या, त्याच्या वेगवेगळ्या जुड्या केल्या आणि विकायला सुरुवात केली. काही दिवस हा धंदा सुरळीत सुरू होता, त्यातून पैसे देखील मिळत होते. पण बाबूजी जेवायला आमटी आणि भात इतकं जेवण जेवत होते, त्यामुळे त्यातून शरीराला हवं ते पोषण मिळत नव्हतं, अशक्तपणा येत होता आणि शरीर साथ देत नसल्यामुळे तोही धंदा बंद पडला. आता यानंतर आणखीन एक पुढचा किस्सा, तो म्हणजे बाबूजींना बटनाची राखी बांधणारी एक बहीण भेटली. झालं असं की आशाताई फडके या महिलेशी बाबूजींची ओळख झाली. त्या उत्तम कीर्तनकार होत्या. त्यांच्याकडून बाबूजींनी कविता शिकल्या. त्यांनी त्यांना चाल लावायला देखील शिकवलं. एका वेळेस देवास इंदूरला आल्यानंतर मुंबईला जाण्याचा विचार असताना दिल्लीला जायची संधी बाबूजींना मिळाली. वामन फाटक या एका स्वयंसेवकाचे एक झोन तिकीट होतं, ते अजून दोन दिवस चालणार होतं. ती संधी हातातून चालू न देता बाबूजींनी होकार दिला आणि त्यांनी दिल्लीला जायची तयारी सुरू केली. त्या तयारीत आशाताई बाबूजींना भेटल्या. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबूजींनी जो सदरा घातलाय त्या सदऱ्याला बटणं नाहीयेत. त्यांनी लागलीच बटणं आणली आणि ती लावून दिली. ते लावत असताना आशाताई बाबूजींना म्हणाल्या, सुधीर भैया, ही बटणं नाहीयेत तर या बटणांच्या स्वरूपात मी तुम्हाला राखी बांधतेय, या बहिणीवर असंच प्रेम ठेवा. आणि अशी बाबूजींच्या जीवनात एका बहिणीची भर पडली. जगाच्या पाठीवर या बाबूजींच्या आत्मचरित्रामध्ये त्यांच्या पत्नी ललिताबाई फडके यांनी देखील एक गोष्ट, एक आठवण लिहून ठेवली होती. तो गीतरामायणाचा किस्सा. गीतरामायणाच्या कार्यक्रमासाठी बाबूजी विदर्भात एका गावाला गेले. तिकडचा कार्यक्रम झाल्यानंतर मुंबईला ते परतत होते. थंडी बरीच होती. त्यांच्या सोबत असलेल्या चंद्रकांत यांनी बाबूजींना डोकं वाऱ्यावर ठेवू नका असं सांगितलं, पण बाबूजींना वेळेत पोहोचायचं होतं, त्याच्यामुळे त्या विचारत असताना त्यांनी ते काही ऐकलं नाही. मुंबईला आल्यानंतर घरी आले बाबूजी. त्यांनी हातपाय धुतले आणि त्यावेळी चूळ नीट तोंडातून पडत नसल्याचं त्यांना लक्षात आलं. त्यांनी आरशात पाहिलं तर एक डोळा मिटत नव्हता. काहीतरी वेगळं असं त्यांना वाटल्यानंतर ललिताबाई आणि बाबूजी दोघेही डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी पाहिल्यानंतर त्यांना म्हटलं की हा फेशियल पॅरालिसिस आहे, जास्त थंडी किंवा ऊन तोंडावर आलं की असं होतं असं डॉक्टरांनी सांगितलं.
डॉक्टरांनी बाबूजींना डोळ्यांवर गॉगल लावायचा सल्ला दिला. हे सगळं आटपल्यानंतर बाबूजींना एक कार्यक्रम होता, त्यासाठी ते गेले. आता अशा अवस्थेत कार्यक्रम होईल की नाही होईल या चिंतेत बाबूजी होते. बाबूजी कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचले. स्टेजवर बाबूजी गेल्यानंतर प्रेक्षकांची चुळबुळ झाली, कारण बाबूजी काहीसे वेगळे दिसत होते. बाबूजींनी स्वतःहूनच सांगितलं की मला फेशियल पॅरालिसिस झालाय, जर का गाणं गात असताना उच्चार चुकले किंवा स्वर बोबडे आले तर मी गाणं तिथेच थांबवेल, असं म्हणत बाबूजींनी गायला सुरुवात केली. थोड्या वेळाने त्यांनी प्रेक्षकांना विचारलं की माझं बोलणं स्वच्छ समजतंय ना, सूर लागतोय ना? त्यावर प्रेक्षक हो म्हणाले आणि प्रेक्षकांचा होकार मिळाल्यावर बाबूजी म्हणाले, ही रामाची कृपा. तर अशा बाबूजींनी जिद्दीने कायम आपलं गायन, आपलं गीत हीच प्रायोरिटी त्यांनी ठेवली. गाण्यावरचं बाबूजींचं प्रेम खरंच swargandharv sudhir phadke या त्यांच्या बायोपिक मधून योगेश देशपांडे यांनी उत्तमरित्या मांडलंय. sunil barve यांनी बाबूजी उत्तमरित्या साकारलेत. त्यामुळे आतापर्यंत जर तुम्ही swargandharv sudhir phadke हा चित्रपट पाहिला नसेल तर तो जाऊन नक्की पहा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट मार्फत नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका, Instagramवर आम्हाला फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात अशाच पुन्हा नव्या काही किस्सांनिशी, तोपर्यंत धन्यवाद.